नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन लाख सत्त्याण्णव हजार ट्रॅक्टरवर Tractor फ्री ही ऑफर धुमाकूळ घालत असणारी ऑफर आणि ही ऑफरचा लाभ घेण्यासाठी, ह्या ऑफरचं बुकिंग करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दादा चक्क मला वाटतंय कुठून आले आपण त्यांनाच विचारूया आणि सर्वप्रथम आपल्या ह्या नवक्रांतीमध्ये आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूया. तर तुमचं सहर्ष स्वागत, ताईंचं पण सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
तर दादा नाव सांगा.
मी भागवत नवले, राहणार गंगावाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड इथून आलेलो आहे. मी यांचे व्हिडिओ जवळजवळ तीन वर्षापासून बघतो आहे देठे साहेबाचे, पण माझा काही योगच आला नाही. कारण माझ्या मुलाचं मी ॲडमिशन करायला आलो इथं अकलूजला आणि म्हणलं आज आपल्याला नवक्रांतीमध्ये जायचं म्हणजे जायचं, कारण तीन वर्षानंतर योग आलेला आहे.
हं.
काही का काही माझ्या शरीराच्या कारणास्तव मी या इथं आलो नाही. मला Tractor हा बुक करायचाच होता आणि मला त्यांच्या जे देठे साहेब सांगत आहे सांगतात प्रत्येक व्हिडिओमध्ये, ते असे अगदी पोटातून सांगतात ते <clears throat> की हे Tractor कसं आहे, काम कसं करत आहे, म्हणजे काम करत म्हणजे डेमो स्वतः ते देतात आपल्याला त्यांचे पोरं पाठवून. त्या डेमोमध्ये मी त्यांचं बघितलं, चांगला Tractor वाटला आम्हाला हा. आणि त्यामुळं आज आपण माझं जी तीन वर्षाचं ध्येय होतं ते अगदी माझं आज पूर्ण झालं आहे असं म्हणता येईल.
हं. अ, धन्यवाद सर. बघा, गेवराईमधून आपले हे अ, सरांनी Tractor घेतलेला आहे आणि एक आनंदाची बाब म्हणजे त्यांचा मुलगा आज अ, आपल्या श्रीलेखा पाटील या ठिकाणी ताई आहेत अ, पाणीवला आणि त्यांचं बी ए एम एस हे कॉलेज आहे. त्या कॉलेजला ॲडमिशनसुद्धा दादांनी घेतलेलं आहे. तर अ, त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांग भैया.
माझं नाव आहे ओम भागवत नवले. तर माझं आता ॲडमिशन झालं आहे Shamrao Patil Ayurvedic college B M S या कोर्ससाठी. तर तिथे अकलूजजवळ आहे. तर आम्ही आज अकलूजला गेलो होतो, तिथे ॲडमिशन घेतलं. नंतर मग आम्हाला इथे यायचं होतं. आम्ही व्हिडिओ बघतो तुमचे, तीन वर्षापासून बघतो मी पण यांच्यासोबत.
हं.
तर आम्हाला यायचंच होतं तुमच्याकडे ट्रॅक्टरची बुकिंग करण्यासाठी. तर आलो, आमचा एक्सपिरियन्स खूप छान होता इथे आणि Tractor वगैरे पण खूप छान आहे आणि त्यांची आपुलकी बघून ते पण आम्हाला खूप छान वाटले.
हं. हं. तर मित्रांनो बघा, अ, भावी वाटचालीस अ, भैयाला पण शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर अ, शिक्षक शिक्षक असणाऱ्या आपल्या ताई म्हणजे दादांच्या सौभाग्यवतीसुद्धा या ठिकाणी हजर आहेत. तर त्यांचं थोडक्यात मनोगत अ, घेऊया की बाबा ताईंना कसा वाटला Tractor काय?
आता यामधला अनुभव तर जास्त नाही, पण तरी एक स्वप्न आज त्यांचं पूर्ण झालं की त्यांना खूप दिवसापासून घ्यायचा होता, तर आज हो, खूप समाधानी आहे.
हां, समाधानी आहे तुम्ही? तर मित्रांनो बघा, आपल्या जालना, बीड, गेवराई तस तसंच तिथं जवळ एक पैठण आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या सेंटर पॉईंटला एक आपण शहागड या ठिकाणी पैठण फाट्यावर रोड टच नवीन आपल्या NavKranti AGRO एजन्सी शाखा क्रमांक दोन याचं उद्घाटन या ठिकाणी गेल्या दसऱ्याला झालेलं आहे. त्या भागामध्ये आपण वीस ते तीस Tractor याच्या अगोदर दिले होते. त्या भागातील बऱ्याच शेतकरी बांधवांचं म्हणणं होतं की आम्हाला तुमची सर्व्हिस भेटावी आणि मग सर्व्हिस भेटण्यासाठी आपण तिथं एक शाखा ओपन केलेली आहे. त्यामध्ये तिथं एक मे ट्रेन मेकॅनिक अमोल हिवाळे म्हणून मिस्त्री तो तिथं शी शाखा सांभाळतो. त्या ठिकाणी पूर्ण ट्रॅक्टरचं रिपेरिंग असेल, ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग असेल आणि शेतकऱ्याला लागणारं कोटेशन असेल, त्या भागामध्ये कुणाला सबसिडीची अडचण असेल, कुणाला कुठल्याही बाबतीत ट्रॅक्टरच नाही तर बाकीचं कुठलं पॉवर विडर असेल, ब्रश कटर असेल, सगळ्या साडेतीनशे प्रकारच्या ज्या पंढरपूरला वस्तू मिळतात त्या सगळ्या वस्तू ठेवण्याचं काम NavKranti AGRO एजन्सीनं त्या शहागड पैठण चौकामध्ये सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स, माजी आमदार चोथे साहेब यांच्या ह्या कॉम्प्लेक्समध्ये आपली शाखा आहे, तिथं पण तुम्ही जाऊन व्हिजिट करा. हे आपले दादा तिथीलच आहेत जवळचे आणि दादांनी हा Tractor घेतला. मित्रांनो, Tractor हा असा आहे की दोन बैलाचं शेतीची कामं करणारा, मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाचा पैशामध्ये Tractor येणारा हा Tractor आहे. फक्त यूट्यूबला व्हिडिओ टाकून कोणी गिराईक होत नसतं, त्याला क्वालिटी आणि रेटसुद्धा त्या दरामध्ये द्यायला लागतो. बाहेर मार्केटमध्ये तुम्ही कुठेही चौकशी करा, भारतातील सगळ्यात छोटा Tractor अडीच फुटी मिळतो शुगर किंग, तो म्हणजे फक्त पंढरपूरला. आणि इथून आपण दरवर्षी आठशे ते नऊशे Tractor पूर्ण महाराष्ट्रामध्ये देत असताना आज आपल्या जवळजवळ तीन ते चार ब्रँचेस या ठिकाणी झालेले आहेत. तिथं पण तुम्हाला आम्ही सर्व्हिस देतो आणि शेतकरी बांधवांना सर्व्हिस कम महत्त्वाचं काय, customer satisfaction is our goal.
हं. हां,
म्हणजे जर समाधानी ग्राहक असेल तर दुसरी कस्टमर आपल्याला नक्कीच मिळू शकतात. त्यामुळं NavKranti AGRO एजन्सी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व्हिससुद्धा देत आहे.
बरोबर.
तर दादांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. परंतु हा Tractor एक निवडला तुम्ही, मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, तुमचं आज गाव अडीचशे किलोमीटरवर असताना पंढरपूरला आणि हाच Tractor घ्यायचं कसं काय ठरवलं?
हां सर, माझ्या रानात एक कुबोटा Tractor आला होता एक.
हम्म.
चोवीस एच पीचा होता, तो सुद्धा पा पाठीमागं फिरत होता असा टायर.
हां. हं.
मी म्हणलं काय आहे, म्हणायला कुबाट आहे हा, मी नाव ठेवत नाही, पण मी माझ्या प्रत्यक्षात माझ्या क शेतात चालवून बघितलं मी तो, पण मला तो आवडला नाही.
हं. हं. हं.
पण आता हे तुमच्या व्हिडिओ बघून आमच्या तळणेवाडीला पण दिलीप धसनी ह्यांनी सुंदर धसनी घेतलेला आहे, तर त्याचा बी अनुभव मी विचारला त्यांना की बा हा Tractor तू आणला आहे Apollo, कसा आहे, काय आहे, चालतो का, नांगरट करतो आहे का, पाळी घालतो आहे का, व्यवस्थित करतो आहे का?
बरोबर.
तर म्हणे एकदम छान Tractor आहे म्हणे. आणि तो बी बघितला मी, त्याचा अनुभव घेतला. मला आता एक विनंती राहीन तुम्हाला की शेतकरी फार हे झालेला आहे, कुजलेला शेतकरी, शेतकऱ्यावर एवढं संकट आहे, प्रत्येक वर्षी तेरा दोन हजार तेरापासून संकट आहे शेतकऱ्यावर.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मला माझी एक विनंती तुम्हाला राहील की जे जे हे Tractor आहे ह्या Tractor ला पाळी प्लस खत पेरणं आणि फवारणी तीन कामं शेतकऱ्याचे एकाच वेळेस जर झाले तर शेतकऱ्याचं फार कष्ट वाचल आणि पैसा वाचल.
बरोबर. बरोबर.
ही विनंती तुम्हाला मी करतो.
धन्यवाद. तर मित्रांनो बघा, NavKranti AGRO एजन्सी नेहमीच शेतकऱ्यांनी सुचवलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करण्याचा आम्ही प्रयत्न करतच असतो आणि आता सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं सुद्धा जी काही फनपाळी असेल त्याला त्याच्यावरच खत घालणं असेल म्हणा, फवारणी म्हणा, तर हे एक व्हिडिओ लवकरच आम्ही यूट्यूबला टाकणार आहे. तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला सुद्धा पाहायला येईल. जर आता त्या भागामध्ये कोणाला Tractor घ्यायचा आहे तुमच्या भागामध्ये, तर तुम्ही डेमो दाखवचाल का तुमच्या शेतात?
हो अवश्य, जेवढे लोक येतील तेवढ्यांना मी डेमो देईन, अडचण नाही.
हम्म.
त्यांनी पेट्रोलसुद्धा द्यायचं नाही, माझंच पेट्रोल राहील डेमो द्यायला त्यांना, <laughs> डिझेल माझंच राहील.
हम्म. डिझेल डिझेल <laughs> डिझेल.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जर हे जुगाड जर केलं, पाळी, खत घालणे आणि औषध मारणे, याच्यासाठी गडी मिळत नाहीत.
हम्म. बरोबर. हम्म.
असे काही काही विद नवतरुण झालेत, गावात बसतेत पण कामाला जात नाहीत.
हम्म, हम्म,
ही एक शोकांतिका फार शेतकऱ्याच्या ह्याच्यात झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काही मिळत नाही. तर त्याच्यावर माझं माझं एकच विनंती की ह्याच्यावरच तुम्ही हे सुरू करावं, म्हणजे जेणेकरून एकाच माणसाने हा जो ड्रायव्हर Tractor आहे तोच काम करू शकतो हे तीन, आणि त्याच्यामुळं फायदा होऊ शकतो. आणि मी पुढचं असं जर जर झालं तर हे Tractor घ्यायला मी लोकांना प्रेरित शंभर टक्के करीन की लोकांनी हे Tractor घ्यावं.
हम्म. आज बुकिंग केला का तुम्ही? नाही मग.
आज मी केलं ना, बुकिंग केलं, अकरा हजार रुपये भरले. बुकिंग लवकरच मी दिपाळीच्या अगोदर घेतो आहे, दिपाळीच्या नंतर घेतो आहे मी, कारण मला दिपाळीच्या अगोदर काम आहे थोडं, त्याच्यामुळं माझं तुम्ही डिलेवरी दिपाळीच्या नंतर दिली तरी चालतं आहे, काही अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. ठीक. तर धन्यवाद दादांचं जी काय मागणं आहे ते पण आपण कंपनीपर्यंत पोहोचवूया आणि निश्चितपणानं त्याच्यामध्ये आज मजुरावर पर्याय, कारण शेतकरी बांधवांसाठी आज दादांनी सांगितलं की एकाच वाक्यात त्यांनी सांगितलं शेतकरी कुजलाय, आणि मित्रांनो ते खरं आहे, शेतकऱ्याला शेतीमध्ये आसमानी संकट आहे.
हो,
मध्ये आता पाऊस झाला बीडमध्ये किंवा तुम्ही लातूरमध्ये, मला सांगा जे सोयाबीन आहे ते काढणी योग्य आलं होतं, परंतु हाताचा घास, तोंडात आलेला घास या ठिकाणी हिरावून घेऊन गेलेला आहे निसर्ग. आणि निसर्गाला कोणी काय बोलू शकत नाही, परंतु काहीतरी मग शेतकऱ्याला एक ऑफर द्यायची म्हणून NAVKRANTI AGRO एजन्सीनं ट्रॅक्टरबरोबर Tractor फ्री अशी एक ऑफर काढलेली आहे. Tractor असेल, छोटा Tractor असेल, रेझर असेल, औत वखर असेल, कुळव फनपाळी पास असेल, त्यानंतर मागचा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर असेल, त्यानंतर ब्रश कटर म्हणजे गवत कापणी यंत्र ब्रश कटर असेल, ब्रश कटरचा रोटर असेल, त्यानंतर फवारणी यंत्र असेल, इंजेक्टर असेल, तीनशे फूट पाईप, इंजेक्टर दोन गन, अशा प्रकारच्या सगळ्या वस्तू आणि तेही घरपोच हे सुविधा देण्याचं काम NAVKRANTI AGRO agency करत आहे. बाकीच्या सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी पॉवर विडर, पॉवर टिलर, आता शासन निर्णय काल झाला की पॉवर टिलर जर कोणाला अनुदानामध्ये लागला असेल आणि त्याच्या पॉवर टिलर घ्यायची इच्छा नाही बाबा, तर त्याला पॉवर टिलरच्या ऐवजी पॉवर विडरसुद्धा घेता येतो, शासनानं सांगितलं. कारण बऱ्याच जणांना सबसिडीमध्ये पॉवर टिलर लागलेला आहे, परंतु काही अंशी त्यांना पॉवर टिलर रिव्हर्स चालत असतो, त्याच्यामुळं तो धोका आहे, त्यामुळे तो घ्यायचा नाही. मग त्यांना काय घ्यायचं आहे तर असा बॅक रोटरी पॉवर विडर घ्यायचा आम्हाला, तो दाखवा किसानचा, तर तो घ्यायचा आहे, सेंटर रोटरी घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा विडरला पर्याय शेतकऱ्याकडून ते सं संमतीपत्र घेणार आणि तुम्हाला मग ते पॉवर टिलरऐवजी पॉवर विडरचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. निश्चितपणाने याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्या, फायदा घ्या. तर तुम्ही इथं आला, नवक्रांतीला भेट दिली, भैयाचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. मॅडम आलेला आहेत, मॅडमसुद्धा शिक्षक आहेत आणि शिक्षकाचा जॉब या ठिकाणी करून त्यांनीसुद्धा वेळात वेळ काढून नवक्रांतीला भेट दिली, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं कुटुंबाचं सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.